Bright colors make every rangoli more attractive. आपण जर रंगांचा वापर योग्य पद्धतीने केला तर साध्यातली साधी महिरपसुद्धा आपल्याला खूप आकर्षक दिसते. Okay friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला साधी, सोपी आणि लवकर होणारी अशी ताटाची महिरप दाखवत आहे. चला तर मग सुरू करूयात. त्यासाठी मी घेतले इथे पांढऱ्या रंगांचे मणी, हे पिवळे मणी आहेत आणि हे थोडे लाईट ऑरेंज कलरचे मणी आहेत. तुम्ही असा आंबा कलरही म्हणू शकता. आणि हे डार्क ऑरेंज कलरचे मणी घेतलेले आहेत. सुरुवातीला आपण सहा मण्यांचा राऊंड करायचा आहे. सहा मण्यांचा राऊंड झाल्यावर पुन्हा पाच मणी मी इथे घातलेले आहेत. पुन्हा दुसरा एक सहा मण्यांचा राऊंड करायचा आहे. तिसरा राऊंड करताना आपल्याला दोन पांढरे मणी घालायचे, दोन पांढरे, एक पिवळा आणि पुन्हा दोन पांढरे. पट्टी करता करताच मी याच्यात वरचे डिझाईन करत आहे. हा या पिवळ्या मण्यातून आपल्याला पुन्हा सुई बाहेर काढायची. आता पुढचा राऊंड करताना आपल्याला इथे हा एक पिवळा आहे तर पाच मणी घालायचे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. हा पाच मण्यांचा राऊंड आपल्याला इथे करायचा आहे. असा पाच मण्यांचा राऊंड झाल्यावर पुन्हा या दोन मण्यातून सुई बाहेर काढायची. आता आपल्याला या पिवळ्या मण्यावरती डिझाईन करायची आहे. ती कशी करायची बघा.
आता यावर आपल्याला या दोन मण्यांवर, ह्या पिवळ्या मण्यांचा राऊंड झाला आहे, या दोन मण्यांवर आपल्याला अजून सहा मणी घालायचे ह्याच्यावरती. तर सुरुवातीला दोन पिवळे मणी घालायचे, हे दोन लाईट केशरी म कलरचे मणी घेतले आहेत मी, ते घालायचे आणि पुन्हा दोन पिवळे मणी घालायचे आणि या दोन मण्यातून, या पिवळ्या दोन मण्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला असं. म्हणजे हा झाला टोटल आठ मण्यांचा राऊंड. एक दोन तीन चार पाच सहा आणि खालचे दोन पिवळे, म्हणजे झाले आठ. आता आपल्याला पाकळ्या ज्या करायच्या त्या फुलाच्या, त्या ह्या इकडचा एक पिवळा, हे मधले दोन लाईट केशरी मणी आणि हा इकडचा एक पिवळा, ह्याच्यावर आपल्याला चार पाकळ्या करायच्या. तर आपल्याला सुई या पहिल्या पिवळ्या मण्यापाशी आणायची अशी. आता ह्याच्यावर या पिवळ्या मण्यावर पाकळी कशी करायची बघा. ह्याच पहिली पाकळी करताना आपल्याला हे थोडेसे शेडमध्ये डिझाईन घ्यायचे, म्हणून मग काय करायचं, ह्याच्या या एका मण्यावर, पिवळ्या मण्यावर आपल्याला सात मणी घालायचे. त्यासाठी मी सुरुवातीला हे दोन मणी घेते लाईट ऑरेंज कलरचे दोन, नंतर हे डार्क केशरी मणी घ्यायचे, हे तीन घ्यायचेत आपल्याला आणि पुन्हा हे लाईट केशरी कलरचे मणी घ्यायचे. आता हे हे टोटल असे सात मणी घालून घेतलेत मी, हे दोन, हे तीन, हे दोन. पहिल्या पिवळ्या मण्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची. ही एक पाकळी झाली तयार फुलाची. आता पुढच्या लाईट कलरच्या केशरी मण्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. आता काय करायचं, इथे हे दोन मणी धरायचे आणि त्यानंतर आपल्याला फक्त पाचच मणी घालायचे. म्हणजे हे एक दोन तीन मणी आहेत म्हटल्यानंतर आपल्याला टोटल सात मणी घालायचे. म्हटल्यानंतर आपण एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत म्हटल्यानंतर आपल्याला इथे पाच मणी घालायचे. मग कसं घालणार, हे दोन लाईट केशरी मणी घालायचे आणि हे तीन डार्क रंगाचे मणी घालायचे.
आणि या दोन मण्यातून आपल्याला दोरा बाहेर काढायचा. असे हे दुसरी पाकळी झाली तयार. आता या पुढच्या मण्यामध्ये आपल्याला सुई घ्यायची. आता इथे तिसरी पाकळी करायची आपल्याला. पुन्हा दोन लाईट केशरी मणी घ्यायचे आणि तीन डार्क केशरी मणी घालायचे. एक, दोन आणि हे तीन. आता इकडच्या या दोन मण्यातून पुन्हा सुई बाहेर काढायची असे. आता इकडचा हा चौथा पिवळा मणी आहे, यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. तर इथे आपल्याला चौथी पाकळी करायची. पुन्हा दोन लाईट केशरी मणी घ्यायचे आणि पुन्हा हे तीन डार्क केशरी मणी, पुन्हा या दोन मण्यातून सुई अशी बाहेर काढायची. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जी सुई आहे आता इथे आपण चार पाकळ्या करून घेतलेल्या आहे. इथे इथे सगळीकडे हे सगळे असे शेड दिसतात बघा तुम्हाला. आता हे डिझाईन घातल्यानंतर इथे लाईट येल्लो दिसतो, इथे थोडा लाईट ऑरेंज आणि इथे डार्क ऑरेंज, अशा पद्धतीने हे डिझाईन तयार होते. आता आपल्याला काय करायचं आहे, ही जी सुई आहे आपण इथून काढल्यानंतर ही या मधल्या मण्यांच्या वरच्या दोन केशरी मण्यांवर घ्यायची आपल्याला सुई. ह्याच्यावरती आपल्याला थोडेसे डिझाईन करायचे. मी आता सुई इथून काढून अशी वर घेऊन या दोन मण्यांपाशी घेते. हे बघा, या वरच्या दोन मण्यांपाशी मी ते सुई घेतलेली आहे. आता इथे आपल्याला तीन केशरी मणी घालायचे, डार्क केशरी. पाचचा राऊंड करायचा आपल्याला. या दोन मण्यावरती अजून तीन मणी घालून पाचचा राऊंड आपल्याला करायचा आहे. असा मी पाचचा राऊंड करून घेतला. पाचचा राऊंड केल्यानंतर पुन्हा सुई इथे या इथल्या मधल्या मण्यावर आणायची आहे. हा बघा, मधल्या मण्यावर सुई आणली. आता इथे आपल्याला तीन पांढरे मणी घालायचे.
तीन पांढरे मणी घातल्यानंतर पुन्हा या केशरी मण्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला. असं असं डिझाईन होतं. आता सुई खाली आणायची आपल्याला, या सेंटरच्या दोन मण्यांमधून खाली काढायची आपल्याला सुई, आणि इथून खाली घेऊन असं घेऊन अशी पुढे आपल्याला डिझाईन करत जायची. त्याआधी इथे आपल्याला मध्ये एक मणी घालायचा आहे, ते कसा घालायचा दाखवते मी तुम्हाला. इथून अशी सुई इथे या बाजूने खालच्या दोन मण्यातून मधल्या लाईट केशरी दोन मण्यातून खाली आणायची सुई. या दोन मण्यातून मधून खाली आणली. आता आपल्याला काय करायचं, हा जो राऊंड आहे हा मोठा, ह्याच्यामध्ये तुम्ही आठ नंबरचा मोठा मणी कुठल्याही कलरचा, या रंगांपैकी कुठल्या पण रंगाचा किंवा पांढऱ्या रंगाचा तुम्हाला आवडेल तो तो घालू शकता. पण मी इथे काय केलेलं आहे, दोन डार्क केशरी मणी घातलेले आहेत, असे दोन डार्क केशरी मणी घातलेले, आणि मधल्या मणी घातल्यानंतर आपण समोरच्या मण्यातून सुई काढतो तसं या खालच्या पिवळ्या मण्यातून मी सुई बाहेर काढून घेतली आहे अशी. त्यामुळे हे मधले दोन मणी असे दिसतात या डिझाईनवरती, डिझाईनच्या वरती. आता इथून पिवळ्या मण्यातून सुई बाहेर आली, अजून एका मण्यातून खाली काढायची परत. आता पुढे काय करायचं ते दाखवते. पुन्हा आपल्याला सहाचा सर्कल करायचा. आता इथे पाच पांढरे मणी घालायचे आहेत आपल्याला. हे बघा, मी इथे हे डिझाईन झाल्यानंतर पुन्हा पाच पांढरे मणी घातलेत, त्यानंतर परत पाच मणी घातलेले आहेत, आणि तिसऱ्या वेळेस जेव्हा पाच मणी घातलेले आहेत त्यावेळेस दोन पांढरे घेतले, एक पिवळा घेतला आणि दोन पांढरे घेतले. म्हणजे आपल्याला असे तीन तीन फुलांनंतर ही डिझाईन तयार करायची आहे. तर आता इथे मी एक दोन तीस, तिसऱ्या फुलाला आपल्याला पुन्हा पिवळे मणी घालायचे. ह्याच्या पुढे आता मी परत पाच पिवळे मणी घालणार आणि परत वरची डिझाईन घालणार. मी परत एकदा दाखवते तुम्हाला वरची डिझाईन कशी करायची. पुन्हा पाच मणी घालायचे पिवळे, आणि पुन्हा पाच पिवळे मणी घातलेले असे. आता या दोन मण्यातून सुई बाहेर काढायची.
नाही सर, ती आहे ना, त्यामुळे तिला जॉईन नाही होता आलं.
आता मगाशी घातलं त्याप्रमाणे आता या दोन मण्यांवर आपल्याला पुन्हा सहा मणी घालायचे, म्हणजे दोन पिवळे, दोन लाईट केशरी
सर, तिचा काहीतरी प्रॉब्लेम आहे.
आणि पुन्हा दोन पिवळे
फॅमिली इश्यू.
असं. पुन्हा या खालच्या दोन पिवळ्या मण्यातून सुई बाहेर काढायची आपल्याला, असा राऊंड तयार होतो. आता पुन्हा दोन पिवळ्या मण्यातून सुई वर घ्यायची आपल्याला, वरचे डिझाईन करायचे. तर आता या पिवळ्या मण्यावर आपल्याला डिझाईन करायचे. इथे आपल्याला सात मणी घालायचे, दोन लाईट केशरी, तीन डार्क केशरी आणि पुन्हा दोन लाईट केशरी असे घालायचे. हा एक दोन, एक दोन आणि तीन आणि पुन्हा एक आणि दोन, सात मण्यांचा राऊंड झाला परत आपला. आणि खालचा एक पिवळा. आता पुन्हा सुई पुढच्या मण्यात घ्यायची असे. आता इथे पुन्हा दोन लाईट केशरी मणी आणि तीन डार्क केशरी, म्हणजे पाच टोटल घालायचे परत. पाच घातल्यानंतर या दोन मण्यातून सुई बाहेर काढायची अशी. ही दुसरी पाकळी झाली. पुन्हा या मधल्या मण्यापाशी घ्यायचे सुई आणि पुन्हा पाच मणी घालायचे. तिसरी पाकळी झाली. तर या शेवटच्या पिवळ्या मण्यापाशी, या चार मण्यांवरच आपल्याला पाकळ्या करायच्या, म्हणजे खालचे खालच्या ह्याच्यावर नाही करायचे आपल्याला. आता पुन्हा दोन केशरी मणी घालायचे, लाईट केशरी आणि हे तीन डार्क केशरी मणी.
प्रायोरिटी नंतर सेकंड प्रायोरिटी प्रोजेक्ट इम्पॉर्टंट आहे, राईट? तर कसं होते सर तुझं काय कशा पद्धतीने प्रायोरिटी ओके.
मला सांग की तिला कुठला कुठला
आता ही शेवटची पाकळी झाल्यानंतर आपल्याला सुई इथून वर आणायची. या बाजूने पण नेऊन तुम्ही या बाजूला घेऊ शकता, पण हे मला जरा जास्त सोपं वाटतं म्हणून मी या बाजूने घेते.
अजून त्या डीपमध्ये गेलो नाही डिस्कस
हे मधले दोन मणी आहेत केशरी, ह्याच्यातून वर घ्यायची सुई अशी आणि इकडच्या मण्यातून टाकायची. या मधल्या दोन मण्यांवर आपल्याला परत पाच मण्यांचा राऊंड, परत तीन पांढरे मणी असं घालायचं आहे.
सर, ती व्ही I टीला व्हिजिट देऊन आली होती, तर तिथं तिला सांगण्यात आलं की
हा झाला पाच मण्यांचा राऊंड. आता या मण्यापाशी यायचं आणि इथे आपल्याला तीन पांढरे मणी घालायचे.
हे होणार, सीट्स वाढणार आहेत आणि सीट्स वाढवणार आहेत सरकार. त्यामुळे तिला सांगितलं की थर्ड राऊंड सिलेक्ट तरी असेल कोणाला तरी सीट भेटून जाईल.
पुन्हा या केशरी मण्यातून सुई बाहेर काढायची.
That's not a problem. फक्त पॉईंट असा आहे
आता सुई खाली आणायची या बाजूने,
पण कसं आहे की रँक पण वाढते ना, पर्सेंटाईल टू रँक वगैरे फरक पडत असतो. ते व्ही I टीचं इलेक्ट्रॉनिक्स किती लांब होतं?
या दोन मण्यातून सुई बाहेर काढायची, मधल्या दोन मण्यातून अशी.
V I T electronics
आणि डिझाईन झाल्यानंतर या पूर्ण पाकळ्या झाल्यावर या दोन मण्यातून आपण जेव्हा खाली येतो तेव्हाच इथे मधला मणी घालायचा, म्हणजे मग तुम्हाला सोपं जाईल येता येता, परत वर जाऊन येता येता खाली घा मधला मणी घालायला सोपा जाईल तुम्हाला. मोठा तुम्ही मणी घालू शकतात आठ नंबरचा, किंवा मी घातले त्याप्रमाणे दोन केशरी मणी घालू शकतात मध्ये. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही करू शकता. मधले दोन मणी घातल्यानंतर ह्या इकडच्या खालचा दोन मणी आहे त्यातला समोरच्या मण्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची अशी, म्हणजे असं डिझाईन दिसतं मध्ये. आता सुई पुन्हा पिवळ्या मण्यातून बाहेर काढून घ्यायची.
जवळ आहे. व्ही I T आणि मिडल I T दोन्ही कॉलेज तिला.
आता पुढचं डिझाईन करताना पुन्हा आपल्याला पाच पांढऱ्या मण्यांचा राऊंड करायचा, पुन्हा पाच म पांढरे मणी घालायचे आणि तिसरा राऊंड करू तेव्हा पुन्हा दोन पांढरे एक पिवळा, दोन पांढरे असे घालायचे आणि या पिवळ्या मण्यांवर पुन्हा अशी डिझाईन करायची. खूप सोपी आहे करायला. तर अशा प्र-, पद्धतीने तुम्ही जवळजवळ हे करून घालू शकता. अशा पद्धतीने येतं हे डिझाईन. हे तीन वेळा सहाचा राऊंड झाल्यानंतर
थर्ड राऊंडपर्यंत
चौथ्या राऊंडला आपल्याला डिझाईन करायचं आहे. परत हे तीन वेळा झाल्यानंतर परत चौथ्या राऊंडला आपल्याला वरचं डिझाईन करायचं आहे. अशा पद्धतीने महिरप करायची. खूप सोपी आहे करायला, नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला दाखवते पूर्ण झाल्यावर महिरप कशी दिसते ते.
तिला प्रोफेशन ओव्हर पाहिजे. या सर्व
हे बघा,
कॅन्टीनचा किंवा
अशा पद्धतीने ही महिरप दिसते पूर्ण झाल्यावर. हे जे अंतर घेतलेले मी हे खूप जवळजवळ असे डिझाईन घातलेले आहेत, त्यामुळे ते जास्त छान दिसतंय. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ह्या फुलांची पट्टी थोडी लांब लांब करून मग हे डिझाईन घाला, एवढ्या अंतरावर हे डिझाईन घाला, असं घातलं तरी चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही. पण असं जवळ घातल्याने जास्त उठून दिसते महिरप, म्हणून मग मी असे जवळजवळ घातलेले आहेत. आणि जेव्हा महिरप पूर्ण होईल त्यानंतर समजा तुमचा दोरा इथे संपलेला आहे, त्यानंतर तुम्ही इथे गाठ मारून लगेच कट करू नका. जे लोक पहिल्यापासून करतात त्यांना काही प्रॉब्लेम नसतो शक्यतो, पण जे लोक बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी म्हणून सांगते की इथे जर गाठ मारली आणि इथून दोरा तोडला तर मग ते दिसायला पण चांगलं नाही दिसत आणि फिनिशिंग पण चांगलं वाटत नाही ते. त्यामुळे इथे दोरा जर संपला तुमचा तर इथे एखादी गाठ मारा, परत दोरा मागे आणा, असे तीन चार राऊंडमधून तुम्ही मागे या, इथे कुठेतरी येऊन मग ते दोरा कट करा. ह्याच्याने तुमच्या महिरपीला फिनिशिंग पण चांगलं येतं. आणि हे जे कलर्स मी वापरलेले आहेत हे शेड्समधले वापरलेले आहेत, तर या शेड्सच्या ऐवजी तुम्ही दुसरे कुठले पण शेड घेऊ शकता. ब्लूमधल्या शेड्स घ्या, ग्रीनमधल्या शेड्स घ्या, कुठल्याही शेड्स घ्या. तर शेड्समध्ये केली आपण एखादी महिरप तर त्याच्याने जास्त एकदम अट्रॅक्टिव्ह दिसते, म्हणून मी अशा पद्धतीने करायचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडे हे कलर होते सगळे आणि आता मार्केटमध्ये बरेच कलर अवेलेबल आलेले आहेत, बऱ्याच शेड्समध्ये आपल्याला कलर मिळतात आता. त्यामुळे तुम्ही परचेस करून अशा पद्धतीची महिरप नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला काही क्वेरीज असतील तर तुम्ही एकदम फ्रँकली विचारू शकतात मला. माझा WhatsApp नंबर दिलेला आहे, इंस्टाग्रामची लिंक दिलेली आहे, त्यावरही तुम्ही मला तुमचे फोटोज शेअर करू शकता.
सीरियस टेकडे नजर
व्हिडिओ आवडला असेल तर please like, share and subscribe करायला विच विसरू नका. Thanks all for watching.